नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. WCL मधील होणारे भ्रष्टाचार बाहेर काढीत असलेल्या इलेक्ट्रिकल सहाय्यकचे कर्मचारी किशोर चकोले यांना कार्यालयाने 2005 मध्ये निलंबित केले. किशोर चकोले हे सामाजिक व RTI कार्यकर्ता असल्याने ते नेहमी कार्यालयात जाऊन तेथील भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर काढून सामान्य कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देत असल्यामुळे कार्यालयाने त्यांना कार्यालयाच्या परिसरात प्रवेश नाकारला. यामुळे संतापलेल्या चकोले यांनी आज 3 ऑक्टोबर रोजी सिव्हिल लाईन येथील वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेड नागपूर कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारा समोर आपल्या विविध मागण्याकरिता एक दिवशीय धरणे आंदोलन केले. माझ्या मागण्या 3 दिवसाच्या आत मान्य न झाल्यास हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असेही किशोर चकोले यांनी सांगितले.
एक दिवसीय आंदोलन WCL मुख्यालयासमोर करीत आहे. माझ्या मागण्या, मला पाबंदी, ऑफिसमध्ये येण्या जाण्याची पाबंदी लावली. शेतकऱ्यावर ह्या पीडित शेतकऱ्यावर अत्याचार करून राहिलेले आहेत. काही प्रकरणे प्रलंबित आहेत. त्या प्रकरणावर विचार न करता मॅनेजमेंट सतर्क, मॅनेजमेंटचा रवैया ठीक नाही आहे. त्याच्या विरोधात माझं आंदोलन आहे. लोकांना पोस्टिंग देण्यामध्ये गडबडी होत आहे. युनियन नेत्याच्या प्रेशर दबावाने मॅनेजमेंट काम करीत आहे, नियम कायदे तोडून. हे भ्रष्टाचाराचे कारनामे बाहेर काढत आहे बा म्हणून हे मॅनेजमेंटला पसंत नाही आहे. त्याच्यामुळे मला कार्यालयात येण्यासाठी पाबंदी लावली आहे. शेतकऱ्यांचे काही प्रश्न मी मांडतो म्हणून त्याच्यासाठी मला कार्यालयात पाबंदी लावलेली आहे. हे कार्य 10 ते 15 वर्षापासून करत आहे. या भ्रष्टाचाराच्या कार्यामुळे 3, 4, 10, आतापर्यंत 10 लोकांना मी नोकरीतून निलंबित केले आहे. WCLमध्ये जमिनीच्या बदल्यात नोकरी देताना होत आहे. प्रकरणे 2-2, 4-4 वर्ष नोकऱ्यासाठी लोकांना त्रास देत आहे. नियम कायदे सांगून गरीब शेतकऱ्यांना त्रस्त करीत आहेत. भ्रष्टाचार प्रकरणात WCLचे मॅनेजमेंट पूर्ण अडकलेली आहे. युनियन नेत्याच्या दबावाखाली हे नियम कायदे तोडून काम करीत आहे. WCLचे CMD Jayprakash Dwivedi, director technical Anil Kumar, director WCL limited director, संपूर्ण डायरेक्टर. या प्रकारच्या भ्रष्टाचाराबद्दल मी केंद्रीय सतर्कता आयोग, चेअरमॅन कोल इंडिया, CBI, CVC, CBO यांना निवेदन दिलेले आहे.
तर मिळालं.
त्यांच्याकडून काही प्रकरणे दडपवण्याचा प्रयत्न होत आहे. CMD त्याच्यावर CMD CBOच्या अंडरमध्ये येत असून CMD CBOवर दबाव प्रेशर आणून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. कर्मचारी होतो, मला बिमारी त्यामुळे मी ड्युट्या करत नव्हतो, त्याच्यामुळे मला निलंबित करण्यात आला आहे.
राहील.
अगर मॅनेजमेंटनी माझ्या मागण्या मान्य नाही केल्या तर मी अनशनाला बसणार आहे. त्यांना 3 दिवसाचा अल्टिमेट देत आहे. त्यावेळा अजून गरीब पीडित शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावी हेच माझी मागणी आहे. आणि भ्रष्टाचाराचे जे कारनामे आहे त्यांच्यावर लवकरात लवकर अतिशीघ्र कारवाई करण्यात यावी.